संस्थापक अध्यक्ष मी स्वतः करतो. बोला बजरंग बली की, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. कृपया गोंधळ घालू नका, कृपया गोंधळ घालू नका. कृपया हा दंगल, ही कुस्तीची दंगल आहे, आखाडा आहे, आखाड्यातून थोडंसं मागे सरकायचंय, डाव्या हाताला मागे सरकायचंय, कृपया मागे सरकायचंय, मागे सरकायचंय. मी काय म्हणतोय, इंद्र पैलवान यांना बाजू सरका मागे डाव्या हाताला. पोलीस बांधवांनी मी याच्या आधी विनंती केली, कृपया स्टेजच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूलाच खूप पुढे येत आहेत, तर कृपया तुम्ही इकडे येऊन उभे राहा एक जण. पाटील साहेब, मला वाटतं मी पोलीस बांधवांना विनंती केली आहे, माझा आवाज जात असेल आपल्यापर्यंत नक्कीच पाठवा एक जण इकडे, इकडे पाठवा इकडच्या बाजूला, कारण की यात आनंद मिळाला पाहिजे कुस्तींचा. लहान जोड खूप झाल्यात, कृपया मोठ्या जोडांचा आनंद घेऊ द्या. मोठ्या जोड लावा आता. लहान जोड खूप झाल्यात, मोठ्या जोड लावा, मोठ्या जोडांचा आनंद घेऊ द्या. या ठिकाणी कुस्तीप्रेमी, कुस्ती शौकीन यांना मोठ्या मल्लांचा कुस्त्या बघायचा आहे आणि वरुण देव देखील आनंद घेणार आहे. आज पावसाला उसंत दिलेला आहे.